9 महिने हे बाळ आईच्या गर्भात सुरक्षित असतं. आई होणाऱ्या महिलेसाठी प्रसूतीचा वेळ हा अतिशय कठीण प्रसंग असतो. 9 महिने पूर्ण झाल्यानंतर बाळ जन्माला येतं. एका बाळाने दोनदा जन्म घेतलाय असं कोणी सांगितलं तर तुम्हाला विश्वास बसणार नाही. मात्र हे खरोखर सत्यात घडलेलं आहे. याला चमत्कारच म्हटलं जाते. नेमकं काय घडलंय, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. मातृत्व हा जगातील सर्वात विलक्षण अनुभव आहे. प्रत्येक महिला हा अनुभव घेण्यास इच्छुक असते. 9 महिने आई आपल्या बाळाला गर्भात वाढवते. बाळाची प्रत्येक हालचाल आईला जाणवत असते. अशाच एका महिलेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. एका महिलेनं आपल्या बाळाला दोनदा जन्म दिला आहे. दोनदा जन्माला आलेले हे बाळ जगातील एकमेव असं बाळ आहे. आईच्या गर्भातून हे बाळ बाहेर काढण्यात आलं. यानंतर पुन्हा एकदा हे बाळ आईच्या गर्भात टाकण्यात आलं होतं. यामुळे या महिलेनं दोनदा प्रसूतीचा अनुभव घेतला आहे. लिसा कॉपी, वय वर्ष 23 असं या बाळाला दोनदा जन्म देणाऱ्या महिलेचं नाव आहे. लेसा UKमधील केटची रहिवासी आहे. लिसाने मातृत्वाचा अत्यंत विलक्षण अनुभव घेतला आहे. 6व्या आणि 9व्या महिन्यात असं दोनदा लिसाच्या बाळाने जन्म घेतला. 6व्या महिन्यात लिसाचे बाळ गर्भाशयातून बाहेर काढण्यात आलं. पुन्हा ते लिसाच्या गर्भाशयात टाकण्यात आलं. यानंतर 9 महिन्यानंतर पुन्हा लिसाची नॉर्मल प्रसूती झाली. लिसाने गोंडस मुलीला जन्म दिला. लिसाच्या मुलीचे नाव लुका असे ठेवण्यात आलेले आहे. याला वैद्यकीय चमत्कार देखील म्हटलं जातं आहे. लुका दोनदा जन्मलेलं जगातील एकमेव असं बाळ आहे. लुकाचा जन्म म्हणजे एक वैद्यकीय चमत्कारच म्हणावा लागतोय. आईच्या गर्भात असताना लुकाला स्पिना बिफिडा हा दुर्मिळ आजार झाला होता. या आजारामुळे आईच्या गर्भातच लुकाच्या पाठीच्या कण्याला संसर्ग झाला होता. अशा स्थितीत हा गर्भ वाढला असता तर संसर्ग आणखी वाढून धोका निर्माण झाला असता. यामुळे 27 आठवड्यात गर्भाशयातून भ्रूण बाहेर काढण्यात आलं होतं. शस्त्रक्रिया करून भ्रूण पुन्हा लिसाच्या गर्भाशयात टाकण्यात आलं. यानंतर 38 आठवड्यामध्ये गर्भाची वाढ पूर्ण झाल्यानंतर 9 महिन्यांनी लिसाची प्रसूती करण्यात आली. या बाळाने दोनदा जन्म घेतला. जन्मानंतर बाळाला ICUमध्ये ठेवण्यात आलं होतं. तिच्या प्रकृतीत आता सुधारणा झाल्यावर तिला घरी सोडण्यात आलेलं आहे. जन्मानंतरही लिसावर उपचार सुरू आहेत. स्पिना बिफिडा हा अत्यंत दुर्मिळ आजार आहे. अशी चमत्कारी घटना ज्यामध्ये दोनदा जन्मलेलं जगातील एकमेव बाळ आपण पाहिलं. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.